शिंदे गटाचे आमदार कृणाल तुमाने यांनी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे ठाकरे पक्षाच्या ची चिंता करू नये. या पक्षाचे आमदार हे प्रामाणिकपणे सगळ्या आमिषांना जुगारून उद्धव बाळासाहेब ठाकरेंबरोबर आहेत. त्याचबरोबर अनेक कार्यकर्तेसुद्धा हे अनेक आमिष जुगारूनसुद्धा उद्धव बाळासाहेब ठाकरेंना सत्ता असताना सुद्धा आहेत. परंतु शिंदे गटाची अवस्था आता काय आहे आणि ह्या पुढच्या काळात काय होईल याची तुम्हाला काळजी करावी. कारण सत्ता होती तेव्हा शिंदेकडे अनेक आमदार, अनेक कार्यकर्ते जात होते, परंतु आता माननीय मुख्यमंत्र्यांनी ज्या पद्धतीने आता कारभार सुरू केलेला आहे त्यामुळे शिंदे गटाचं अस्तित्व येणाऱ्या काही महिन्यामध्ये काय होईल याची काळजी तुम्हाला करावी अशी माझी त्यांना सल्ला आहे.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.